हे जे पदवीधर मुन्नाभाई आहेत त्यांनी बोगस पात्र घेऊन जॉब करताय नोकऱ्या करताय शासनाच्या संस्थेवर याच्यावर त्याच्यावर नोकऱ्या करताय यांनी यांच्याकडे फोगस पात्र असताना यांच्यावर कारवाई का होत नाही आजपर्यंत आम्ही वेळोवेळी पत्र केला खोरगाव येथे संत ज्ञानेश्वर महाविद्यालय म्हणून साली एक महाविद्यालय आहे तिथं एक शिक्षक नागालँडची ओपन युनिव्हर्सिटीची फोगस पदवी घेऊन जॉब करतोय भूगोल विषयाचा विषय प्रॅक्टिकली असताना ती ती पदवी चालत नाही नियमानुसार आणि त्या पदवीला महाराष्ट्रात बंदी आहे तरीसुद्धा ती पदवी घेऊन तो शिक्षक मागील पंधरा ते सोळा वर्षापासून तिथे जॉब करतो आहे प्राध्यापक तर आणि शासनाचा पगार लाटतोय त्याच्यावर कारवाई करण्यात यावी त्याच्यावर चारशे वीसनुसार आणि चारशे अडसठनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा फोगस कागदपत्र आधार आधारे फसवणूक तसेच फोकस कागदपत्राद्वारे नोकरी मिळवणे असे चारशे वीस आणि चारशे अडुसष्टनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा तसेच त्याने आजपर्यंत जो पंधरा सोळा वर्षामध्ये जो पगार लाटलेला आहे शासनाचं जे वेतन लाटलेलं आहे ते सुद्धा व्याजासहित शासनाने वसूल करावे अशी एक आमची मागणी आहे आणि ती शा संस्था आहे संत ज्ञानी सुविधा महाविद्यालय या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी असे फोगस मुंडाबाई प्राध्यापक जर शाळेवर आपल्या संस्थेवर ठेवत असतील हे लोक पैशाच्या जोरावर तर आपल्या विद्यार्थ्यांचं भवित्य भवितव्य घडेल का देशाचे भवितव्य घडेल का यातून देशाचा काय विकास होईल त्याच्या कारवाई करण्यात या, का या संदर्भात आम्ही कुलगुरू साहेब यांना निवेदन वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत आणि जिल्हाधिकारी साहेब यांना पण निवेदन दिलं विभाग आयुक्त साहेब यांना पण निवेदन दिलं तरी आजपर्यंत यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही त्यामुळे आज आम्ही आज रोज दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी कुपोषणास विभाग्यास्त कार्यालय यांच्यासमोर बसलेलो आहे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही त्या ह्याच्या आदित्यपत्र याच्या यापूर्वी आम्ही दोन वेळेस विभागता नाही गुलगुरु साहेबांना पत्र दिलेले आहे पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही त्या प्राध्यापकाचं नाव काय हे पंकज युवराज शिंदे असे त्या प्राध्यापकाचे नाव दिवसापासून नियुक्ती दिवशी त्याचे जवळपास अंदाजे अठरा वर्षापासून नियुक्ती नाही आता हे बनावट जर का डॉक्युमेंट असतील तर याच्यामध्ये संस्था चा चालक आहे यांची काही मिली भगत आहे का चा त्याच्यामध्ये चालक त्यांची मिली भगत मिली भगत असल्याशिवायच त्यांनी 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 त्याला जॉईन करून घेतलं ना कारण की अठरा वर्षासाठी तो माणूस जॉब करतोय आणि आहे लागतोय चालक हे पैसे घेऊन हे करतात शिक्षण संस्था चालकाचे नाव आणि त्यांचा किती पद आहे म्हणून शिक्षण संस्थाचालक काय आणि त्यांच्या शा संस्थेचं नाव आहे संत ज्ञानेश्वर महाविद्यालय आता या या मागणीला घेऊन तुम्ही प्राचार्य किंवा संस्था चालकांना अगोदर या पूर्वी पत्र वर केला आम्ही त्यांच्यासोबत पण कुलगुरू यांना पण पत्र वर केला पण त्यांनी कुलगुरूने काही एक पत्र पाठवलं नंतर कुठलंही उत्तर नाही आणि कुठलीही कारवाई संस्था चालकाने कुठले उत्तर दिलेले संस्था चालकाचं म्हणणं तुमच्याकडून काय होईल ते करून घ्या आम्ही समजता येते तुजोरी करता येईल नाही विद्या आता विद्यापीठाचा जो कारभार बघताय तो राज्यपाल बघताय हो तर ते राज्यपालाकडे काही तुम्ही हा प्रकरण घेऊन राज्यपालाकडे आता आम्ही विभागीय आयुक्त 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 यांना यांच्यासमोर उपोषण केलं इथं जर आम्हाला न्याय मिळ नाही मिळाला तर आम्ही मुंबई राज्यपाल येथे राज्यपालांकडे जाणार आपलं नाव माझं नाव बच्चिंद्रोगळे पाटील छावा संघटना प्रदेश सचिन अवताडे पाटील शहरप्रमुख छावा संघटना छत्रपती संभाजीनगर आज छावा संघटनेच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसले तर काय मागणी आणि तुमचं संघटनेचं समर्थन पूर्णपणे आहे आमची मागणी हीच आहे की हे ऑगस्ट डिग्र्या घेऊन असे जे आपल्या शिक्षण शिक्षणाचा जो अपमान करताय हे जे अपमान करत आहे आणि फोगस डिग्र्या घेऊन इकडे येऊन फोगस डिग्री परत आता फोगस डिग्री एका विषयाची शिकवतो दुसरा विषय असा तो प्रकार आहे मेन मुद्दा काय आहे डिग्री तर फोगस आहे पण हे जे शिकवत आहे महाविद्यालयामध्ये एका विषयाची बोगल डिग्री आणि शकवता दुसराच विषय असा हा प्रकार आहे म्हणून आम्ही हे जे आज आंदोलन करतोय तर याच्यामध्ये आमचं हेच म्हणणं आहे की अशा लोकांना लवकरात लवकर बडतर्फ करावं यांच्यावर कारवाई व्हावी चारशे विचा गुन्हा दाखल व्हावा हे जे वेतन लाटतं ला आहे गेल्या अठरा वर्षांपासून हा जो प्राध्यापक आहे पंकज शिंदे नावाचा ह्या प्राध्यापकावर मोठा तर मोठा गुन्हा लागावा आणि याच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून जी शासनाची जे वेतन लाटतो आहे तर व्याजासहित वसूल करावं अशी आमची मागणी आहे आणि आज त्यांनी आमोरून उपोषण केलं आहे संघटनेची पुढची भूमिका काय राहणार आहे काय संघटनेची पुढची भूमिका अशी असणार आहे की या उपोषणाला समारून आम्ही पुढचा पाऊल हा राष्टचा असणार आहे आमचा